कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या शेतकऱ्याच्या चे ज्या काही चिता भेटते त्याला जबाबदार कोण आहे ठीक आहे ना देऊ द्या ना द्या ना मग दूर दूर तक असं ज्याला म्हणतो तसं काही वयाने सुद्धा संबंध नाही नाही पण मला खरं गेले एक दोन अधिवेशन आश्चर्य वाटत होतं की अधिवेशनाचा मुद्दा आला कसा नाही दर वेळेला अधिवेशन आलं की हा मुद्दा काढला जातो त्याच्यात नवीन काय मग माझं काय म्हणणंय कि शेतकऱ्याच्या जबाबदार कोण आहे त्यांच्या माता भगिनी ज्या टाओ फोडत आहेत त्यांच्या मुली बाळी ज्या सांगतात की आमच्या वडिलांच्या आत्महत्या झाल्या आमच्या वडिलांची हत्या झाली त्यांच्याबद्दल चौकशीच काय त्यांच्या चौकशीच जसं देशमुखांची हत्या झाली त्यांच्या त्यांची मुलगी बोलते की बाबा माय वडिलांच्या हत्येच काय गुन्हेगारांना पकडणार कोणी कोणी ठीक आहे ना ठीक आहे ना देऊ द्या ना द्या ना मग पण हा विषय कोर्टात चाललेला आहे द्या ना कोर्टात त्याचे ठीक आहे खास धन्यवाद देतो कारण आमचं घराणं आमच्या घराण्याच्या सहा सात पिढ्या जनतेसमोर आहेत त्याच्यामुळे ह्या विषयात काही तथ्य नाहीये दूर दूर कोई असं ज्याला म्हणतो तसं काही वयाने सुद्धा संबंध नाही पण जर का राजकारण ह्या वाईट बाजूला न्यायचं असेल तर मग मात्र सगळ्यांचीच पंचायत होईल कारण खोट्याचं जर का तुम्ही नाटक करणार असाल तर ते तुमच्यावरती बूमरँग होऊ शकेल हेच या लोकांनी सांगू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका